म्हणजे ते भूताटकी असतं काय?
बुचाटकी बुचाटकी आहे इकडे. अनिकेत दादा सांगतोय, काय सांगता येत नाही काय होईल. झाडं झुडपं दिसत आहेत, वडाची झाडं.
ते पण मी जरा आलो, माझा फोन येतो.
<laughs> केक घेऊन तरी पळ. फुल एकदम आता लीन करणार आहे. गाइस ट्रैफिक देखिए और ट्रांजिशन भी देखिए. अभी हम आ गए हैं Bullet पे. Bullet थोडं बरं वाटतं जायला, असं कुशन थोडंसं हे आहे.
हा, सवय लागली रे बिल्डिंगची.
हा, म्हणून
दुसरी गाडी दुसरी असेल ना, नाही वाटत.
ती थोड्या वेळासाठी चांगली वाटते, नंतर नंतर नाही. म्हणजे आपण जेवढे राजवडीला जाऊन आलो ना, तेवढ्या वेळासाठी ती अशी चांगली वाटणार तुला, असं वाटणार की भारी भारी, पण नंतर आहे ना त्रास व्हायला चालू होणार, मग कंबर दुखायला चालू होते. हे कंबर आता नाही दुखत, तुझी कंबर दुखते?
माझी दुखायला लागली.
कंबर कंबर नाही दुखत आहे. जीन्स घातली नसती तर काय वाटलं नसतं, जीन्सने थोडंसं हे वाटतं. अरे केक केक शॉप मित्रा, तर राहून जाईल पुढे पोचतो तर. कॉलेजपर्यंत आल्यात बोल येतात.
हॅलो, कॉलेज कॉलेज
इकडे आमच्या बिल्डिंगमध्ये पूजा आहे, तिकडे पण जेवण आहे. आज जेवणच जेवण आहे सगळीकडे.
पूजा आहे की लग्न आहे?
पूजा आहे बिल्डिंगमध्ये, बिल्डिंगची पूजा आहे.
सगळे म्हणतात सागरचं लग्न आहे.
<laughs> त्याचा ब्रेक नाही तसा, नाही तर जा घसटायचे दोघे पण. त्याची ब्रेकची सवय लागले ना अशी एकदम कचकच कच करून थांबते. एक एक शॉप बघ मित्रा,
तुला
बघ.
प्रीमियम केक
हा,
हे चांगलं आहे, प्रीमियम केक. कोणता घ्यायचा आहे?
चॉकलेटवाला कोणता आहे? हे कोणते आहे?
हा कोणता आहे?
हा चॉको आहे.
हा, आणि ह्याचं
क्रीमी चॉकलेट आहे तो. डिलाईट आहे, चॉको डिलाईट.
डार्कमध्ये कोणताच नाही काय?
नाही, डार्कमध्ये नाही, सगळं लाईट चॉकलेट.
हा हा दे.
तो पाहिजे.
हां ठीक आहे. स्पॉन्जी आहे ना तो का क्रीम आहे फक्त?
नाही, जास्त क्रीम वगैरे नाही, चॉकलेट आहे तो.
आतमध्ये स्पॉन्जी आहे ना आतमध्ये?
हां देव
हां
काय लिहायचं आहे?
हां, हॅपी बर्थडे टॅग लाव आणि हिते हितेश.
दादा हितेश हितेश
हां
हितेश.
हितेश बॉट.
बॉट लि बॉट बॉट लिहिण्याचा
स्पेलिंग बोला ना, स्पेलिंग बोला ना.
बी ओ टी बॉट
काय खायला तर बॉट दादा.
दादा आणि पुढे दादा आली. चालेल चालेल चालेल, इकडून घेऊन जाणं भारी आहे पडणार आपल्याला.
हा तो मला वाटतं पूर्ण मेल्ट होऊन जाणार जाईपर्यंत. किती रुपये?
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस.
हॅलो,
मरणार नाही लवकर.
कार्ड नाही,
ऑनलाईनच आहे,
कार्ड नाही, ऑनलाईन आहे ना.
ऑनलाईन आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मी येऊ का? मी जरा आलो, माझा फोन येतो.
<laughs> केक घेऊन तरी पळ.
गाईज झालेला आहे केकचा इकडे याचा पेमेंटचा इश्यू झाला आहे गाईज. दादाचा पेमेंट होत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम येतोय. नो बॅलन्स, खतम.
किती आहे?
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस.
कॅन्डल आहे का ती
स्पार्कल
स्पार्कल कॅन्डल नाही, Sparkle candle.
स्पार्कलवाला? अरे
ते काहीच खर्च झाला आहे चांगला. आता पार्टी आहे मोठी.
कार आहे इकडे खूप एकदम चिल्ड चिल्ड एरिया. Bullet फुल दोनशेच्या स्पीडला पळवायचे भावांनो. आता फुल लास्ट गिअर टाकलाय, सिक्स्टीच्या वर काय जात नाहीये गाडी आपली. बी एस फोर मॉडेल आहे आपला. दादा पाठी घाबरलाय फुल एकदम, हात पाय एकदम जात आहे. रेमटवतो फुल एकदम. आता लीन करणार आहे.
हे बरं केलं नाईट highway.
हो, तेच बघत होतो. इकडचा नाही मला वाटतं बाई, इकडचा नाही वाटतंय.
पलटी होते की काय घाला
गाईज, विरार हायवेला आलोय आता आम्ही. इकडे काम चालू आहे हायवेचं, एक एकदम मोठं, खूप मोठं काम चाललंय विरार हायवेला.
वर करा.
नुसत्या गाड्याच गाड्या आहेत. आपल्याला हळूहळू जायचंय साईडने गाईज. पाठ हा याच ब्रिजच्या खाली वज्रेश्वरीला चाललेत आम्ही. वज्रेश्वरी. ओ my God, पाटणा काहीतरी मोठं येत आहे. क्लोज कॉल. बघितलं काय?
आज राईट आहे.
हा, ओला का रोला सरळ.
हा करा.
गाईज, हा आहे वज्रेश्वरी रोड, एकदम खतरनाक फुल, एकदम काय दिसणार नाही. अरे
म्हणजे म्हणजे इथे भूताटकी असते काय,
भुताटकी भुताटकी आहे इकडे. अनिकेत दादा सांगतोय, काय सांगता येत नाही काय होईल. झाडं झुडपं दिसत आहेत, वडाची झाडं.
ते जकीन पण असते.
<laughs>
जकीन रात्रीची ते माहितीये का?
जखीन एकदा मी आलेलो इकडे रात्री आहे बघ, हा व्ह्यू भारी दिसेल जर आला ना कॅमेऱ्यात.
अरे भाई इकडे इकडची खरी खरी स्टोरी आहे.
समोर ना गाडी नाही आली पाहिजे. हा बघ गाईज, हे बघा फुल अंधार, फक्त आपली Bullet आणि बाकी लांब लांब पर्यंत कोण नाही, काहीच नाही. <laughs>
लांब लांब पर्यंत सरळ नको जाऊ.
दादा खूप घाबरतोय इकडे, लांब लांब पर्यंत काहीच नाही, फक्त आपली गाडी चालते नुसती.